नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे आळतेमधून. हातकणंगले तालुक्यातील आळते इथल्या महाविद्यालयीन युवतीचा पाठलाग करून तिची छेडछाड केल्याप्रकरणी गावातीलच 29 वर्षीय अजीज इक्बाल नदाफ याच्या विरोधात हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत हातकणंगले पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की अजीज इक्बाल नदाफ हा आळते इथल्या चौगुले स्टॉप परिसरात राहत आहे. महाविद्यालयीन युवती सकाळी 10:30च्या दरम्यान मुख्य रस्त्यावरून हातकणंगले ते वडगाव रस्त्यावरील बस थांब्याकडे जात असताना संशयित अजीज नदाफ हा त्या युवतीचा पाठलाग करून तिला विवस्त्र करण्याच्या उद्देशाने तिची ओढणी ओढून तिच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. युवतीसोबत सेल्फी फोटो काढून तो तिच्या घरच्यांना दाखवण्याची धमकी देऊन शरीरसुखाची मागणी केली. तसेच पीडित युवतीच्या आई-वडिलांना शिवीगाळ करून धमकावल्याप्रकरणी अजीज नदाफ याच्या विरोधात हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. संशयित आरोपी अजीज नदाफ हा गेल्या 4 महिन्यांपासून पीडित युवतीचा पाठलाग करून तिला मानसिक त्रास देत होता. गुरुवारी मात्र त्याने कहर केला. तिची छेडछाड करत पीडित युवतीच्या कुटुंबियांनाही धमकावत शिवीगाळ केली. त्यामुळे आरोपी नदाफ याच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी होत आहे. अधिक तपास हातकणंगले पोलीस करीत आहेत. या घटनेची माहिती गावामध्ये पसरताच हिंदुत्ववादी कार्यकर्ते एकत्र आले. त्यांनी या घटनेचा निषेध करत नदाफवर कडक कारवाई करावी या मागणीसाठी आज गाव बंदची हाक दिली होती. या घटनेच्या निषेधार्थ व्यापाऱ्यांनी बंदला पाठिंबा दिला. त्यामुळे गावातील सर्व व्यवहार ठप्प होते. कडक कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा कार्यकर्त्यांनी दिला आहे.